नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma.
तर बाहेरून आवाज आला असेल तुम्हाला मम्मा, कारण त्याला बोलली व्हिडिओची सुरुवात करायची ये, तर नाही. आज सकाळपासून तो सायकलच्याच मागे आहे, वीरू आणि तो त्या सायकलला बोलतात ना, एक मिनटं पण त्यांनी सोडलेलं नाहीये. झोपेतून उठला उठला तो लगेच होतो मम्मा सायकल, आणि उठून सायकलकडेच गेला. मी बोलते ये माझ्याकडे जरा वेळ, घेते तुला जवळ, आज घरी ये तर, पण नाही, त्याचं सायकलला सोडायचं कामच नाहीये. आणि त्या सायकलच्याच मागे. काय चाललंय सकाळपासून घरात?
उठल्यापासून सायकल सायकल. बरं आहे, थोडंसं त्याला
हा बरं, बिझी मोबाईल नाही, अजिबात मोबाईलची आठवण पण नाही येते त्याला.
बरं, त्याला सवय लागेल चालवायची.
हो, आणि मोबाईलपासून दूर राहतोय ते खूप चांगली गोष्ट आहे. रात्रीपासून त्याने मोबाईलच नाही बघितलेला. आम्ही त्याला बोलला घे घे मोबाईल घे जरा, मग तो नको मम्मा सायकल सायकल माझी सायकल असं करतोय. आणि दाखवते तुम्हाला कसा खेळतोय. आणि हो, काल नॉनव्हेज खाल्लं होतं म्हणून मी काय सायकलची पूजा नाही केली. तुम्ही बघितलं हॉटेलमध्ये होतं, मग तिकडे चायनीज वगैरे खाल्लं होतं. पण मग आज थोडं हळदी कुंकू वगैरे लावून घेईल तिला, आरती करेल तिची सायकलची. तर मग चला तुम्हाला पण दाखवते. आज चालू आहे सकाळ आणि त्याला पूजा करायला सायकल घरात आण, तर ते पण नाही. आणि वीरू, ही मोठी सायकल आहे ना, आणि हिची पूजा करायची आहे. तिकडे बघा वीरू आरू दोघं जण फुल बिझी आहेत. पूजा चटका लागल. तू पण करतोय, कर. टायरला टायरला अरे चटका लागल. थांब थांब. लाव हळदी कुंकू सायकलला. हा,
फुलं इथं लाव.
हळू हळू. पाय पडा, पाय पडा, सायकलच्या पाय पडा, पाय पडा. धर तुला टिक्का लावते, थांब. हा
मला लाल गंध पाहायला लाल.
बस, सायकलची पूजा झाली आणि आरविशनी पूजा केली सायकलची, तुम्ही बघितलं असेल असं. तर चला आता बाकीच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. आणि अजून म्हणाल तर आता रविवार आहे आणि नॉनव्हेजचा दिवस आहे. मग चला बघू फिश भेटते की अजून काय भेटतं. ॲक्च्युली खायची तर इच्छा आज फिशच आहे, कारण आता श्रावण लवकरच चालू होईल, पटकन खायला भेटणार ना, मग डायरेक्ट गणपती दसरा झाल्यानंतरच खायला भेटेल. मग आज बघू फिश भेटली तर फिश, तर बघू मग आज फिश डे होतो आहे की मग रविवार स्पेशल असं झणझणीत काळं मटण, हे बघू दोघांमध्ये डिसाईड होईल आता गेल्यानंतर. तर बाहेर चालले आहे, घेऊन येते आणि मग तुम्हाला पण शेअर करते. चला.
तर फिश घ्यायला आलेलो आहोत. बोंबील आहेत, बोंबील थोडे बारीक आहेत पण कोळंबी आहे आणि शिंपले आहेत, मोदकं आहेत, पापलेट, सुरमई. इकडे पण आहे मासे, तुम्ही बघू शकता. बघू. तर तुम्ही बघितलं, आम्ही खाली जाऊन मच्छी घेऊन आलो. घरापासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे. कोळंबी आणली आहे आणि बोंबील आणले आहेत. तर कोळंबीची थोडी मसाला म्हणजे रस्सा भाजी करेल, थोडा मसाला करेल असा भातासोबत खाण्यासारखा आणि बोंबील फ्राय करेल. तर आज माझा संडे स्पेशल कोळंबीचा मस्त झणझणीत रस्सा आणि आहे सोबत कुरकुरीत बोंबील फ्राय. तर चला आता भात तर टाळा ठेवला, इकडे बघू शकता तुम्ही भात बनवायला ठेवलाय. आणि आता पीठ जे आहे ते भिजवून घेते. कोळंबी बघू शकता तुम्ही इकडे. तर हे आहेत ओले बोंबील आणि त्या मावशींना सांगितलं होतं की साफ करून द्या, त्यांनी फक्त डोके काढून दिले बोंबलाचे, बाकी सगळं तसंच दिलं. आता नेक्स्ट टाइम गेले ना सुनवेल चांगलंच त्यांना, कारण हे असं मला आवडत नाही. जे काम सांगितलं ते व्यवस्थित करायला पाहिजे, आता माझा टाइम वेस्ट होतो, मग काय अर्थ ना पैसे एक्स्ट्रा देऊन. कोळंबी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि धागे होते, खूप सारे धागे होते, सगळे काढून घेतले. हे बघा, हे असे धागे आहेत ना, ते आहेत कोळंबीला. तर तुम्ही ते साफ, तिला बोलले होते साफ करून दे, पण नाही, तिने नाही दिलं. तिला वाटलं बारीक आहे कोळंबी म्हणून तिने केले नाही, पण धागे आहेत ते मला नाही जमत. हे मॅरिनेट करून घेते, याला हळद दोघांमध्ये पण. त्याच्यानंतर ही आहे धना पावडर आणि हा आहे फिश फ्राय मसाला. आहे चवीनुसार मीठ आणि ही काश्मीरी लाल तिखट पावडर आहे, ती टाकते थोडी. आता याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे आणि हे छान मिक्स करून घेते. हा लिंबू आहे तो पिळून घेते. मस्त लिंबू, रस खूप जास्त आहे लिंबाला.
लिंबू पिळून घेते तिच्यावरती. आहेत मस्त लुसलुशीत बोंबील आणि इकडे आहे मस्त अशी छानशी कोळंबी आणि संडे स्पेशल मज्जा आहे आमची. तुमच्याकडे पण असेल I know संडेला, बट कधी मटण असतं कधी फिश असते, तर रविवार असतो. तर विशाल नारळ फोडताय, फुटेल का? कांदा कट करून घेते. मंडळी, मसाला घेतलेला आहे, ओला नारळ घेतलेला आहे, हा अद्रक आहे, लसूण आहे, कोथिंबीर आहे आणि आता सगळं आता बारीक मिश्रण करून घे. पातेलं छान तापलं, आता तेल टाकते पातेल्यात आणि तेल आता गरम झालेलं आहे. हा कढीपत्ता त्याच्यामध्ये आणि हा जो कांदा आहे तो, आणि हे जे आता हे जे वाटण कापण करून घेतलेलं आहे ते आपण आता ऍड करणार आहोत त्याच्यात. हळद टाकते आहे आणि ही लाल काश्मीरी पावडर आहे ती टाकते थोडी आणि हा फिश मसाला आहे तो टाकते. फिश मसाला वरती आहे का बघा, हा घरचं माझं लाल तिखट आहे हे थोडं टाकते त्याच्यामध्ये. त्याला छान गरम होतोय तेलामध्ये, परतायचं आपल्याला खूप वेळ चांगला परतला तेवढी भाजीला चव जास्त येते. आणि आता थोडंसं हे जे पाणी आहे ते ॲड करते मी त्याच्यामध्ये मसाल्याचं आणि या पाण्यातच चांगला मसाला शिजून देईल खूप वेळ. तर मंडळी मसाला तुम्ही बघू शकता छान गरम, छान तेल सोडलंय आणि छान झालाय, शिजलाय चांगला तेलामध्ये. आणि आता हे पाणी टाकते मी त्याच्यात, मला जसा रस्सा हवाय तसं.
मी जसं तुम्हाला सांगितलेलं आहे की कोळंबीचा झणझणीत रस्सा करते आहे, तर मग थोडं पाणी जास्त टाकणार. म्हणजे आम्हाला लास्ट टाइमच मी तुम्हाला सांगितलं की लास्ट वेनेसडेला का संडेला नाही, वेनेसडेला ना I think, वेनेसडेला कोळंबी मसाला खाल्लाय, सुक्का खाल्लाय अक्षरशः. आणि मग आज थोडा रस्सा करणार आहे झणझणीत, तर मग त्यामुळे थोडं पाणी जास्त टाकते आज. मस्त असं पाणी टाकून झालंय त्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि आता छान अशी उकळी आली तर मग ही जी कोळंबी आहे मॅरिनेट केलेली ती आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता तुम्ही इकडे बघू शकता, छान उकळी आलेली आहे रस्स्याला. आणि आता ही जी कोळंबी आहे मॅरिनेट केलेली त्या रस्स्यामध्ये आपण टाकायची आता. आणि याला एक 10-15 मिनिटं छान रस्स्यामध्ये उकळून द्यायची तिला. बस मस्त आता भाजीला फोडणी आली पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता तरी आली आहे भाजीला, मस्त तरी आली आहे. थोडा. आणि आता अशी छान मस्त कोळंबी बघा तुम्ही होत आली आहे. घ्या इकडे लगेच. इकडे छान होत आहेत मस्त गरम गरम चपात्या. बस झालं. तर चपात्या करून झाल्या आहेत माझ्या आणि लगेचच मी आता बोंबील फ्राय करण्यासाठी घेते. तर त्याच्यासाठी मी इकडे ही कोळंबी पण थोडीशी ठेवली आहे, म्हटलं फ्राय करते Aarvish खाईल असं. आणि इकडे तुम्ही बघू शकता हे बोंबील आणि हे <clears throat> 2 लसणाच्या पाकळ्या थोड्या टेचून घेतल्या आहेत, त्या तेलात टाकू आता आपण. इकडे बघू शकता तुम्ही. आणि हा आहे रवा. आज तांदळाचं पीठ नाहीये खरं तर घरात, नाही तर तांदळाचं पीठ लावलं असतं त्याला. चला हे बोंबील छान आता मॅरिनेट झाले. छान असे थोडी लाल पावडर घातली त्याच्यामध्ये आता आणि छान मिक्स करून घ्यायचे. बघा तुम्ही एकदम छान मॅरिनेट झालेले आहेत ते. तिकडे मस्त तेल तापतंय आणि हे छान त्याच्यामध्ये आणि हे तुम्ही बघू शकता बोंबील तेलामध्ये सोडते मी पुन्हा. हा सेकंड बघू शकता तुम्ही. हा आता तिसरा.
तुम्ही बघू शकता इकडे मस्त बोंबील फ्राय होत आहेत, कुरकुरीत बोंबील फ्राय. इकडे पण ही कोळंबी आहे, ती पण आता तेलात सोडते मी, तवा फ्राय करते कोळंबी. तुम्ही इकडे बघू शकता कोळंबी तवा फ्राय छान होते. आणि इकडे ग्रेव्ही छान झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता तिच्यामध्ये थोडी कोथिंबीर ॲड करते, मस्त हिरवीगार कोथिंबीर. कोळंबी पण झालेली आहे छान तवा फ्राय, तर थोडी कोथिंबीर सोडते, छान तिचा चव होईल कोथिंबीरचा तिच्यामध्ये. हिरवेगार लुसलुशीत असे, आता लुसलुशीत नाही, आता कुरकुरीत झालेत ते. तर त्याच्यावर आपण थोडी कोथिंबीर सोडून घेऊ. आपण मस्त कोथिंबीर टाकून घेते थोडीशी. आणि कसे दिसतात दिसायला?
छान.
ओके. आता ही आपली विशालचं ताट वाढायला घेते. इकडे बघू शकता तुम्ही, इकडे अशी मस्त कोळंबी रस्सा झालेला आहे हा. आणि तुम्ही तरी बघू शकता किती छान आली आहे भाजीला. हा आहे मस्त असा कोळंबी रस्सा. आणि इकडे केलेले आहेत कुरकुरीत असे बोंबील फ्राय. आणि इकडे आहे कोळंबी तवा फ्राय.
इकडे आहे मस्त गरम गरम अशा चपात्या. तर मंडळी, आपली फिश थाळी तयार आहे. तर संडे स्पेशल झणझणीत असा कोळंबीचा रस्सा आणि इकडे तवा फ्राय कोळंबी आहे आणि इकडे मस्त असे कुरकुरीत बोंबील फ्राय झालेले आहेत. आणि आता हे आपण विशालला टेस्ट करायला देऊ आणि बघूया कसे झालेत ते. चला मग.
वा, अप्रतिम, भारी. कुरकुरीत बोंबील, वा, एकदम भारी.
आणि ही कोळंबी.
खूपच भारी झाली.
छान झालंय.
एकदम छान.
मीठ वगैरे ठीक आहे, चालेल.
एकदम बेस्ट, बरोबर.
करा एन्जॉय.
या मग तुम्ही सगळेजण संडे स्पेशल.
संडे एन्जॉय करायला. तर मंडळी, मैनाचं खूप ओरडणं चाललंय, त्यांना पण आंघोळ वगैरे घातलेली मी आणि वाजलेत दुपारचे 2:30. चला आता पटकन जेवण वगैरे करून घेतो आणि बोलते तुमच्यासोबत. तर मी पण आता टेस्ट करायला घेते कोळंबी. हे बघा, कोळंबी फ्राय माझी फेवरेट आहे ही कोळंबी तवा फ्राय. एक नंबर आणि अशी ज्युसी लागते एकदमच, कडक नाही काय नाही, एकदम मस्त. म्हणजे नक्की ट्राय करा, कोळंबी खूप भारी झालेली आहे, खूप भारी. बोंबील एक नंबर, खूप भारी झालंय. कांदा कट करायचा राहिला होता, तो पण कट करून घेतला मी आता खायला. चला मग, मस्त आता ही जे काय आज संडे आहे तो आम्ही एन्जॉय करतो आणि बोलते तुमच्यासोबत. मंडळी, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे मस्त अशी झणझणीत कोळंबीची रस्सा भाजी आणि त्याच्यानंतर अजून दाखवलं आहे कोळंबी फ्राय, कुरकुरीत असे बोंबील फ्राय. तर हे सगळं कसं वाटलं मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. Bye bye.